नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला चटपटीत अशी कच्च्या टोमॅटोची चटणी करून दाखवते. तर इथे मी पाव किलो कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत, हे असे चिरून घेतलेले आहेत. कोथिंबीर, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आहेत, ह्या तिखट आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, 6-7 लसणाच्या पाकळ्या आहेत. गूळ लागणार आहे, तुम्ही टेस्ट करून गूळ घालायचा, कारण की कच्चे टोमॅटो हे आंबट असतात, तर मग गुळाने ते टेस्ट बॅलन्स होते, म्हणून मग तुम्ही टेस्ट करून आणि त्याप्रमाणे गूळ घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. जिरं लागणार आहे, 2 ते 2.5 चमचे शेंगदाणे आहेत, 1 चमचा तीळ आहेत. इथे 2-3 चिमूट हिंग लागेल, चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा तेल. इथे आता अर्धा चमचा मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये जिरं, लसणाच्या पाकळ्या, मिरची, टोमॅटो, आणि शेंगदाणे आणि तीळ. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो असे काय आपल्याला शिजवून वगैरे नाही घ्यायचे, तर थोडेसे जे भाजल्यासारखं व्हायला पाहिजेत असे परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. 8 ते 10 मिनटं टोमॅटो हे बघा परतून घेतलेत आणि हलकासा याचा कलर पण बदलला आणि असे भाजल्यासारखे दिसत आहेत हे बघा. आता मी गॅस बंद करते आणि हे पूर्ण गार करून घेते आणि मग आपल्याला मिक्सरमध्ये हे वाटून काढायचे. टोमॅटो, शेंगदाणे, तीळ जे आपण परतून घेतलं होतं तेलामध्ये ते आता मी गार करून मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये कोथिंबीर घालते, मीठ आणि गूळ घालते, अगदी थोडंसंच घालते. नंतर आपण टेस्ट करून पुन्हा वाढवणार आहोत, कारण की जास्त गोड झाली तर कमी करता येणार नाही, पण आता गुळाचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर आपण नंतर घालू शकतो, म्हणून कमीच घालायचं आहे गूळ. आणि आता हे मी वाटून घेते. हे बघा चटणी आता मी मिक्सरला वाटून घेतली आहे. आता ही एका बोलमध्ये काढून आपल्याला वरून फोडणी द्यायची आहे याला. तुम्हाला अजून बारीक हवी असेल तर बारीक करू शकता, पण ही थोडीशी अशी जाडसर छान लागते. आता आपल्याला वरून फोडणी करायची आहे. तर मी मगाशी मोहरी सांगायला विसरलेली साहित्यामध्ये, तर आता मी मोहरी घातली, जिरं, थोडंसं हिंग आणि कढीपत्ता.
आणि हो, मी इथे बिलकुल पाणी वापरलं नव्हतं चटणी वाटताना. आणि आता ही फोडणी मी ह्याच्यावर घालते आणि झाकण ठेवून 5 मिनटं असंच ठेवून देते. 5 मिनटं झाली आहेत, आता आपण फोडणी मिक्स करून घेऊया. अगदी पटकन होते आणि मस्त लागते, एकदम आंबट गोड तिखट अशी ही चटणी. कच्चे टोमॅटो आता मिळतातच मार्केटमध्ये, तर तुम्ही अशी चटणी करून बघा, भाकरी चपातीसोबत खूप छान लागते. चला तर कशी वाटली तुम्हाला ही कच्च्या टोमॅटोची चटकदार अशी चटणी? अगदी पटकन होते आणि खूप जास्त साहित्यही नाही लागत. करून बघा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.